जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. विकासकामे मुदतीत पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करा, स्थानिक आमदारांना विश्वासात घेऊन व त्यांच्या शिफारशींवरच प्रस्ताव सादर करावेत असे निर्देश नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव पाटील यांनी दिले. शासकीय यंत्रणांनी विकासकामे नियम आणि निकषाप्रमाणे मुदतीत पूर्ण करावीत, कामे वेळेत पूर्ण न झाल्यास संबंधित ठेकेदाराविरुद्ध दंडात्मक कार्यवाही करावी, तसेच जिल्हा वार्षिक योजनेत कोणतेही प्रस्ताव सादर करताना तेथील स्थानिक आमदारांना विश्वासात घेऊन व त्यांची शिफारस घेऊनच प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिल्या आहेत. नियोजन भवनात आयोजित जिल्हा वार्षिक योजनेच्या आढावा बैठकीत मार्गदर्शन करताना पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे बोलत होते. यावेळी विधान परिषदचे सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी, किशोर दराडे, माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, शिरीषकुमार नाईक, आमशा पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अनय नवंदर, जिल्हा नियोजन अधिकारी नंदुरबार शशांक काळे उपस्थित होते. तसेच या बैठकीत झालेल्या चर्चेत सर्वांनी सहभाग घेतला. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या संदर्भ वर्षातील जिल्हा वार्षिक योजनांचा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत वार्षिक योजनांच्या खर्चाचा आढावा घेण्यात आला. जिल्हा वार्षिक योजना खर्च आढावा सन दोन हजार चोवीस ते पंचवीस दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सर्वसाधारण योजना मंजूर नियतव्यय एकोणीस हजार दोनशे, प्राप्त तरतूद एकोणीस हजार दोनशे, वितरित तरतूद एकोणीस हजार दोनशे, झालेला खर्च एकोणीस हजार सत्याऐंशी, खर्चाची टक्केवारी नव्याण्णव पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के. आदिवासी उपयोजना T S P O T S P अडतीस हजार नऊशे पंचवीस, झालेला खर्च अडतीस हजार सहाशे अकरा, नव्याण्णव पूर्णांक वीस शतांश टक्के. अनुसूचित जाती उपयोजना चौदाशे, तेराशे नव्याण्णव, पन्नास, नव्याण्णव, शहाण्णव टक्के. एकूण नंदुरबार जिल्ह्याचा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस झालेला खर्च मंजूर नियतव्यय एकोणसाठ हजार पाचशे पंचवीस, वितरित तरतूद एकोणसाठ हजार पाचशे चोवीस, पन्नास, झालेला खर्च एकोणसाठ हजार अठ्ठ्याण्णव, एकोणतीस, अठ्ठ्याण्णव, अठ्ठावीस टक्के करण्यात आला आहे. सदर बैठकीत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील कामांचा आढावा घेण्यात आला. पालकमंत्री यांनी निर्देश दिल्यानुसार शेतकऱ्यांसाठी मोफत माती परीक्षण प्रयोगशाळा सुरू, अन्न परीक्षण प्रयोगशाळा फूड टेस्टिंग लॅब ला देखील मंजुरी. कृषी कार्यालय सर्व प्रयोगशाळांसाठी सुसज्ज इमारत उभारणार. टंचाईग्रस्त वाडी पाड्यावर पाणीपुरवठा करण्यासाठी एकशे तेवीस गावांना टँकर मिळणार. स्मशानभूमी नसलेल्या पाच गावांना स्मशानभूमी कामांना मंजुरी.
तीन ग्रामपंचायत कार्यालय इमारत व बँकसाठी निधी मंजूर. ग्रामपंचायत कार्यालयात बँकेची सुविधा होणार सुरू. बँकेची सोयीसुविधा नसलेल्या ठिकाणी बचत गटातील बँक सखी देणार सेवा. सरकारी कार्यालयामध्ये टप्प्याटप्प्याने अभ्यागतासाठी पाणी व स्वच्छतागृहाची सोयीसुविधा. रुपये एक कोटी खर्चाच्या फिश क्लस्टरला मंजुरी. अंगणवाडीमध्ये आहार शिजवण्यासाठी साहित्य वाटपास मंजुरी. प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र होणार प्रमाणित. आवश्यक साहित्यासाठी आरोग्य विभागास निधी मंजूर. लहान मुलांसाठी रुपये तीन कोटी निधीतून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे पीआयसीयू पीआयसीयू कार्यान्वित होणार. नंदुरबार शहरातील चार ठिकाणी सिग्नलसाठी रुपये पन्नास लक्ष मंजूर. पोलीस दलाच्या वाहनासाठी रुपये एक पन्नास कोटी उपलब्ध. पोलीस अधीक्षक कार्यालय सौर विद्युत व्यवस्थासाठी निधी मंजूर. वरील मंजूर कामांच्या बाबतीत जिल्हा नियोजन समिती सदस्यांनी समाधान व्यक्त केले असून पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी नियोजन विभागाचे अभिनंदन केले. जिल्हा वार्षिक योजना मंजूर. नियतव्यय सन वीस हजार दोनशे पंचेचाळीस सव्वीस, सर्वसाधारण योजना एकवीस हजार तीनशे, आदिवासी उपयोजना T S P O T S P बेचाळीस हजार नऊशे चौपन्न पंधरा, अनुसूचित जाती उपयोजना चौदाशे. एकूण नंदुरबार जिल्ह्याचा सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस जिल्हा वार्षिक निधी पासष्ट हजार सहाशे चौपन्न पंधरा. बैठकीपूर्वी झाला गुणगौरव सोहळा. यामध्ये सर्व सनसनाटी व कठीण गुन्ह्याचा यशस्वीपणे शोध लावून तपास करणे कामी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांचा सन्मान चिन्ह, पुष्पगुच्छ सत्कार करण्यात आला. तसेच मुख्यमंत्री यांचा शंभर दिवसांचा कृती कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील कार्यालयांना बक्षीस जाहीर झाले अशा कार्यालयांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये उपविभागीय कृषी अधिकारी यांचे कार्यालय सी के ठाकरे, तालुका कृषी अधिकारी धडगाव आर एम शिंदे, सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार नितीन वसावे, तालुका वैद्यकीय अधिकारी धडगाव कांतीलाल पावरा, कनिष्ठ अभियंता जलसंधारण विभाग नंदुरबार निलेश पाटील, मुख्याधिकारी नगरपालिका नंदुरबार राहुल वाघ व उपवनसंरक्षक कार्यालय अक्कलकुवा. तसेच बिहार येथे खेळण्यात आलेल्या खेलो इंडिया युथ गेम्स स्पर्धेत महाराष्ट्र राज्याच्या संघाने छप्पन्न गोल्ड, पंचेचाळीस सिल्वर आणि अठ्ठेचाळीस ब्राझ असे एकूण एकशे एकोणपन्नास पदके मिळवलीत. या स्पर्धेत एस ए मिशन हायस्कूलचे खेळाडू सौरभ राजपूत याच्या निर्णायक गोलने महाराष्ट्र मुलांच्या रग्बी संघाला खेलो इंडिया युथ गेम्समध्ये ब्रास पदक मिळवून दिल्याबद्दल त्यांचे तसेच त्यांच्यासोबत असलेला खेळाडू प्रणव गावित व त्यांचे मार्गदर्शक खुशाल शर्मा यांचे पालकमंत्री यांच्या हस्ते शाल व पदक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सार्वजनिक आरोग्य विभाग नंदुरबार यांना सामाजिक दायित्व सीएसआर अंतर्गत हुडको यांच्याकडून प्राप्त सहा रुग्णवाहिकांचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आता अद्यापर्यंत माझ्या निदर्शनास असं आलं नाही. आता काही सोलरच्या बाबतीमध्ये आलं, त्याची चौकशी करायला सांगितली मी की आमचा तर फक्त आरटीओ विभागाने पैसे खर्च केले, जे सरेंडर केले ताबडतोब त्याच वेळेस सव्वा अकरा वाजता, त्यामुळे आम्हाला ते दुसरीकडे डायव्हर्ट नाही करता आले. ते किरकोळ एक पाच पन्नास लाखाची काहीतरी कॉस्ट असू शकेल, परंतु शक्यतो नव्याण्णव टक्के सर्व डिपार्टमेंटने त्यांचे पैसे खर्च केलेले. त्या संदर्भातली माहिती घ्यायला सांगितली मी की काय खरं आहे काय खोटं आहे ते तपासून आणि अहवाल सादर करा म्हणून. तर नेक्स्ट अनुपाल अहवालामध्ये त्यांचा अहवाल घेतला जाईल.